नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्षाचे कॅलेंडर कोणत्या दिशेला लावणं शुभ असते याबद्दल माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य दिशा सांगितली आहे. वास्तुशास्त्रानुसार जर आपण प्रत्येक गोष्ट योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवली तर नक्कीच आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळेल. खरं तर आपल्या घरापासून ते व्यापाराच्या ठिकाणापर्यंत प्रत्येक ठिकाणी वास्तूचे मोठे महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे घरातील कपाट, घराचा रंग, पूजा घर आणि घरातील कॅलेंडर यासारख्या प्रत्येक गोष्टीमागे वास्तूचे काही नियम आहेत. अशीच एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅलेंडर. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे सुरू होत आहे, त्यामुळे नववर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कॅलेंडरचे आपल्या आयुष्यात तसेच आपल्या वास्तूमध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. वास्तूनुसार एक योग्य दिशा निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे जर हे चुकीच्या दिशेला लावले तर त्याचे आपल्याला नुकसान भोगावे लागू शकतात. परंतु कॅलेंडर जर योग्य दिशेला असेल तर त्या घरात सुख शांती टिकून राहते आणि घरात सकारात्मकता सुद्धा येते. सर्वप्रथम घरातील जुने कॅलेंडर हटवणे अत्यावश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर भिंतीवर तसेच टांगत ठेवणे चांगली गोष्ट नाही. त्यामुळे आयुष्यात येणाऱ्या शुभ गोष्टी घडण्याची शक्यता कमी असल्याचे सांगितले जाते. तसेच नवीन वर्षात नवीन गोष्टी करण्यासाठी ऊर्जा मिळत नाही. त्यामुळे जुन्या वर्षाचे कॅलेंडर घरात ठेवू नये. त्यामुळे वर्ष बदलते तसे कॅलेंडरही बदलायला हवे असा सल्ला वास्तुशास्त्रात दिला जातो. अनेकदा आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर ज्या ठिकाणी जागा रिकामी दिसली त्या ठिकाणी पटकन लावून देतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही घरी लावलेले कॅलेंडर कोणत्या दिशेला आहे, ते योग्य दिशेला लावले आहे का? वास्तुशास्त्रामध्ये याचे काही नियम दिले आहेत, त्यानुसार आपण कॅलेंडर घरातील भिंतीला लावू शकतो. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा कोणती? तर वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर, पश्चिम किंवा पूर्व दिशेला भिंतीवर कॅलेंडर लावणे शुभ मानले जाते. वास्तुनुसार पूर्व दिशेला कॅलेंडर लावल्याने प्रगती वाढते असे मानले जाते. पूर्व दिशेचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्यदेवाची दिशा देखील पूर्व आहे, त्यामुळे या दिशेला कॅलेंडर लावणे खूपच शुभ मानले जाते. यामुळे घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता असते असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. घरामध्ये कॅलेंडर ठेवताना लक्षात ठेवा की कॅलेंडर कधी दक्षिण दिशेच्या भिंतीवर लावू नये. घराच्या दक्षिण दिशेला कॅलेंडर लावल्यास घरातील प्रमुख व्यक्तीचे आरोग्य चांगले राहत नाही, तसेच प्रगतीच्या संधी मिळत नाही. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर दक्षिण दिशेला लावल्याने सुख समृद्धी आणि वैभव कमी होते. दक्षिणेशिवाय तुम्ही पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेला कॅलेंडर लावू शकता. कॅलेंडर पूर्व दिशेला ठेवल्याने जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग मोकळे होतात. या दिशेला लाल, गुलाबी, हिरवे कॅलेंडर लावणे खूप शुभ मानले जाते, ज्यामध्ये शुभ चिन्हे असतात. धन समृद्धी येण्यासाठी नदी, समुद्र, धबधबे, लग्न इत्यादी चित्र असलेले कॅलेंडर उत्तर दिशेला लावावे, ज्यामध्ये हिरवा, निळा, आकाशी आणि पांढरा रंग जास्त वापरला गेला असेल. पश्चिम दिशेला कॅलेंडर लावायचे असेल तर सोनेरी किंवा राखाडी किंवा पांढऱ्या रंगाचे कॅलेंडर ठेवल्याने सुख समृद्धी वाढते आणि तिथे ते तिथे ठेवल्याने घरात सुख शांती नांदते. तुम्ही तुमच्या घरात लावलेल्या कॅलेंडरमध्ये रक्ताने माखलेली युद्धाची दृश्य, उजाड दृश्य, कोरडी झाडे आणि निराशाजनक दृश्ये किंवा मांसाहारी प्राण्यांची चित्रे नसावीत. हे वास्तूमध्ये अयोग्य मानले जाते. जुन्या कॅलेंडरच्या वर कधीही नवीन कॅलेंडर लावू नये. असे केल्याने घरात नकारात्मकता येते. इतकंच नाही तर घरातून जुनं कॅलेंडर काढून टाकलं नाही तर घरातील सदस्यांच्या प्रगतीच्या मार्गात अडथळे येतात.
घरातील दाराच्या मागे किंवा खिडकीजवळ कॅलेंडर लावू नये. जर तुम्ही नवीन वर्षात देवाचे कॅलेंडर आणले असेल तर हे कॅलेंडर उत्तर, पश्चिम आणि पूर्व भिंतीवर लावणे शुभ मानले जाते. मात्र लक्षात ठेवा की कॅलेंडरमध्ये हिंसक प्राणी किंवा नकारात्मक प्रतिमा असू नयेत. घरात आणलेले कॅलेंडर जर फाटले तर ते लगेच बदला. फाटलेले कॅलेंडर वापरल्याने घरातील नकारात्मकता वाढते. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर कधीही अशा ठिकाणी ठेवू नये जिथे जोराचा वारा येईल आणि कॅलेंडर कुठे उडून जाईल, कारण कॅलेंडरच्या उडण्याने प्रगतीवर वाईट परिणाम होऊ शकतो. कॅलेंडरमध्ये दिवस किंवा तारीख पाहताना तुमचा चेहरा नेहमी उत्तर, पूर्व आणि पश्चिम दिशेला असावा. लक्षात ठेवा, वास्तूनुसार दक्षिणेकडे तोंड करणे अशुभ मानले जाते. दोन हजार पंचवीस आता नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. नवीन वर्ष सुरू होताच घरातील कॅलेंडर बदलते बदलले जाते. वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य दिशा सांगितली आहे. वास्तूनुसार जर आपण प्रत्येक गोष्ट योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवली तर आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळण्याची शक्यता असते. खरं तर वास्तुशास्त्रात कॅलेंडर लावण्याच्या योग्य पद्धती आहेत. कॅलेंडर योग्य दिशेला लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येऊ शकते आणि यासाठीच व्हिडिओत सांगितलेल्या वास्तू टिपचा उपयोग करून तुम्ही तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वास्तूनुसार नवीन वर्षाचं कॅलेंडर कोणत्या दिशेला लावणं शुभ असते याबद्दल माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.